हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, नुकतीच चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि चैत्र महिन्याची सुरुवात ही चैत्र नवरात्रीने होत असते. गुढीपाडवा ते रामनवमी हा जो कालावधी असतो तो चैत्र नवरात्रीचा कालावधी म्हणून ओळखला जातो. तसं बघायला गेलं तर चैत्र नवरात्रीत किंवा मग जी काही शारदीय नवरात्री असते तर नवरात्रीतल्या प्रत्येक दिवसाला एक वेगळंच महत्त्व असतं. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्रीच्या 8व्या दिवशी म्हणजे अष्टमीला कोणत्या सेवा आपण करायच्या आहे कुलदेवीच्या, ज्यामुळे कुलदेवीचे आशीर्वाद आपल्या कुटुंबावर बनून राहतील, किंवा मग कोणते उपाय आपल्याला अष्टमी तिथीच्या दिवशी करायचे आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंट्समध्ये रेणुका माता की जय असं लिहा किंवा मग आपल्या कुलदेवीचं नाव जरूर लिहा. 16 एप्रिल 2024ला मंगळवारच्या दिवशी चैत्र नवरात्रीची अष्टमी तिथी आहे. तर अष्टमीच्या दिवशी करण्याचे काही विड्याच्या पानाचे उपाय देखील आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या चैत्र नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि रामनवमीला या उत्सवाचे समापन होईल. नवरात्रोत्सवात अष्टमी सर्वात खास मानली जाते. यावेळी या अष्टमीच्या दिवशी काही उपाय केले तर अनेक अडचणींमधून मार्ग सापडतो असं देखील सांगितलं जातं. महाअष्टमीला काही उपाय करून समस्यांवर मात करता येईल असं आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. अष्टमीच्या दिवशी देवी दुर्गेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. महाअष्टमीच्या दिवशी कडक उपवास देखील केला जातो. नवार्ण यंत्राची आणि दुर्गा मातेची पूजा याच दिवशी करतात. तसेच या दिवशी होम करून सप्तशतीचा पाठ देखील करत असतात. देवी मातेला प्रसन्न करायचं असेल, तिचा वरद हस्त आपल्या कुटुंबावर राहावा असं आपल्याला वाटत असेल तर अष्टमी तिथीला आपण काही उपाय केले पाहिजे. तर ते उपाय कोणते ते आता मी तुम्हाला सांगते. माता दुर्गेला आवडणारं कमळाचं फूल तिच्या चरणी अर्पण करायचं आहे अष्टमी तिथीच्या दिवशी. असं केल्याने देवी माता प्रसन्न होते आणि महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेला आपण एक किंवा शक्य झाली तर 8 कमळाची फुलं अर्पण करायची आहेत. यानं आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण व्हायला मदत होते. त्यानंतर पुढचा उपाय आपण असा करू शकतो, आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्येच आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करायचा आहे. नवरात्रीच्या आधीच्या दिवसात तुम्हाला हा पाठ करणं जमलं नसेल, काही अडीअडचणी असतील तर महाअष्टमीच्या दिवशी आपण हा पाठ करू शकतो. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यायला देखील मदत होते.
त्यानंतर पुढचा उपाय असा आहे तो म्हणजे आपलं घर असेल, ऑफिस असेल, दुकान असेल तर तिथे अष्टमीच्या दिवशी आपण हवन नक्कीच करून घ्यायचं आहे. यामुळे शुद्धी होते आणि तुमच्या घरातील जे काही सदस्य असतील किंवा मग ऑफिसमधील सहकारी असतील तर त्यांच्यावर येणारे किंवा मग आपल्या ऑफिसवर येणारं किंवा दुकानावर येणारं, कुटुंबावर येणारं संकट असेल तर ते दूर व्हायला या हवनामुळे मदत होते. पुढची सेवा आपल्याला असं करायचं आहे, अष्टमीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. अष्टमीच्या दिवशी मुख्य दरवाजावर गाईच्या तुपाचा दिवा लावणं खूप शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की यामुळे काही ग्रहदोष असतील तर ते दूर होतात आणि सौभाग्य देखील वाढतं. त्यामुळे अष्टमीच्या दिवशी गाईच्या तुपाचा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जरूर लावावा. पुढची सेवा अशी करायची आहे आपल्याला अष्टमीच्या दिवशी, ती म्हणजे महाअष्टमीच्या रात्री देवीला मंदिरात 16 शृंगार अर्पण करणे खूप फायदेशीर मानले जाते. तुमच्या आसपास जर देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही देवीला 16 शृंगार अर्पण करू शकता. मंदिर नसेल जवळपास तर आपण आपल्या घरामध्ये देवीला 16 शृंगार अर्पण करू शकतो. ते कसं, तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असतो, टाक असतो किंवा मग मूर्ती तरी असतेच. तर त्या फोटोसमोरच आपण देवीला ते 16 शृंगार अर्पण करू शकतो. अष्टमीच्या दिवशी तुम्ही चैत्र महिन्यात नवरात्रीत देवीची ओटी भरणं खूप शुभ मानलं जातं, तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही देवीची ओटी देखील भरू शकता. तर देवीची ओटी कशी भरायची, कधी भरायची, देवीची ओटी कोण भरू शकतं याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अष्टमीच्या दिवशी देवीला 16 शृंगार अर्पण करणं खूप फायदेशीर मानलं जातं. 16 शृंगार देवी मातेला अष्टमीच्या दिवशी अर्पण केल्याने आपल्या जीवनात काही समस्या असतील तर त्या दूर होतात आणि घरातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकी देखील वाढायला मदत होते. स्कंदपुराणामध्ये असं सांगितलं आहे की देवांनी समुद्रमंथनाच्या वेळी विड्याच्या पानाचा उपाय केला होता. त्यामुळेच पूजेमध्ये विड्याचं पान वापरलं जातं. विड्याच्या पानाला महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्म मान्यतेनुसार शुभ कार्यापूर्वी पूजापाठ विड्याची पानाद्वारे देवांचं आवाहन केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार विड्याचं पान हे पवित्र मानलं जातं. अष्टमीच्या दिवशी आपण जर विड्याच्या पानाचे काही उपाय केले तर या उपायांमुळे आपली शारीरिक, मानसिक आणि आर्थिक समस्यांपासून सुटका होते. तर ते विड्याच्या पानाचे तोडगे काय आहेत तेच आपण आता जाणून घेणार आहोत.
तर आपल्याला काय करायचं आहे, चैत्र अष्टमीच्या दिवशी विड्याच्या पानावर गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि देवी दुर्गेला अर्पण करायच्या आहेत. यामुळे आर्थिक अडचणी दूर होते आणि धनप्राप्तीचा योग जुळून येतो असं म्हटलं जातं. त्यानंतर विड्याच्या पानाचा दुसरा उपाय असा आहे, तो म्हणजे चैत्र अष्टमीला देवीला विड्याच्या पानावर वेलची आणि लवंग ठेवून अर्पण करायचं आहे. यामुळे जर आपलं काही कर्ज असेल, कर्जासंबंधित काही समस्या असतील तर त्यांमधून मुक्ती मिळायला मदत होते. पुढचा उपाय आपण विड्याच्या पानाचा असा करू शकतो, तो म्हणजे नवरात्रीत विड्याच्या पानाला दोन्ही बाजूने मोहरीचं तेल लावून घ्यायचं आहे आणि देवी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर ते पान उचलून घ्यायचं आणि रात्री हे पान उशाखाली घेऊन झोपायचं आहे. सकाळी आपलं स्नान वगैरे झालं की त्यानंतर ते पान दुर्गा देवीच्या मंदिरात ठेवून यायचं आहे. या असं केल्याने आपल्याला जर एखादी इच्छित नोकरी मिळवायची असेल, प्रमोशन मिळवायचं असेल तर आपल्याला त्या क्षेत्रांमध्ये अपेक्षित यश नक्की मिळतं. आपल्या वैवाहिक जीवनामध्ये काही समस्या असतील, नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतील तर आपल्याला अष्टमीच्या दिवशी काय उपाय करायचा आहे, विड्याच्या पानावर पुढच्या बाजूला सिंदूरने म्हणजे कुंकवाने जय श्रीराम असं लिहायचं आणि ते पान हनुमानजींच्या मंदिरात जाऊन आपल्याला ठेवून यायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. हा उपाय तुम्ही मंगळवारी करू शकता किंवा शनिवारी करू शकता किंवा अष्टमीच्या दिवशी करू शकता. योगायोगाने यावर्षीची अष्टमी मंगळवारी आहे, त्यामुळे मंगळवारच्या दिवशी हा उपाय तुम्ही करून घ्यायचा आहे. काही कारणास्तव तुम्हाला करणं शक्य झालं नाही, बाहेरगावी जाणार असेल, मासिक पाळी असेल किंवा इतर काही कारण असेल तर तो उपाय तुम्ही शनिवारी देखील करू शकता.
अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन देखील केलं जातं. कन्यापूजनासाठी तुम्ही बाहेरून मुली बोलवू शकता, शेजारच्या वगैरे, किंवा मग आपल्या घरातच एखादी मुलगी असेल तर त्या मुलीचं तुम्ही कन्यापूजन करू शकता. कन्यापूजनासाठी तुम्ही एका मुलीचं कन्यापूजन करू शकता किंवा मग 5 असतील, 7 असतील, 9 असतील, अशा प्रकारे तुम्ही कन्यापूजन करू शकता. ज्यावेळेस तुम्ही एकापेक्षा जास्त मुलींचं कन्यापूजन करणार असाल त्यावेळेस तुम्हाला एका मुलाचं देखील पूजन करायचं आहे, कारण देवीचा रक्षक म्हणून तुम्हाला त्या मुलाची देखील पूजा करायची आहे. तर कन्यापूजन कसं करायचं, त्या मुलींचे पाय धुवायचे, त्यांच्या कपाळी थोडंसं हळदी कुंकू लावायचं, त्यांना गोड काहीतरी खायला द्यायचं, फळ असेल किंवा मग इतर तुम्ही काही गोड पदार्थ बनवलेला असेल तर तो पदार्थ तुम्ही त्यांना खायला द्यायचं. त्यानंतर त्या मुलींना तुम्ही दक्षिणा देऊ शकता किंवा मग इतर काही शृंगार साहित्य असतं, म्हणजे टिकली असेल, बांगडी असेल, काही खरेदी केलं असेल तुम्ही, मेहंदीचा कोन, नेल पेंट, तर त्या वस्तू देऊन त्या मुलींचं पूजन करू शकतात. मुलींच्या स्वरूपात साक्षात तुम्ही देवी मातेचंच पूजन करत आहे.
असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी कन्यापूजनाला देखील विशेष महत्त्व आहे. हा एक आपल्या कुळाचाराचाच एक भाग आहे. कुलदेवीचा कुळाचार आपण प्रत्येकाने केला पाहिजे. अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन केल्याने आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टमी तिथीचं काय विशेष महत्त्व आहे, या वर्षीची अष्टमी तिथी केव्हा आहे, त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी कोणते उपाय करायचे आहे, विड्याचे पानाचे काही उपाय सांगितलेले आहे.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही जर आपले व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.